सर्व श्रोत्यांना मीरा इनामदारचा नमस्कार. श्रीयुत सोमनाथ केसकर लिखित रिया पब्लिकेशन्सद्वारा प्रकाशित सावरे रंग राची या कादंबरीच्या अभिवाचनाचा आज अठ्ठावीसावा भाग. मीरेच्या बालपणीत झालेल्या विवाहातील तिचा पती कोण हे जाणून घेण्यास राजकुमार उत्सुक आहेत आणि त्याच्यासोबत तिचा पुन्हा विवाह देखील लावून देण्यास तयार आहेत. मीरा त्यांना म्हणते, आपण वचन दिलंय की आपण त्यांच्यासोबत विवाह लावून देणार. हो हो, हे या राजपुताचं वचन आहे आणि धर्मही. स्त्रीच्या इच्छेविरुद्ध एकदा विवाह झाला असेल एखादा, अथवा ती आधीच विवाहित असेल तर तिला पुन्हा वरण्याचा आम्हास अधिकार नाही. मात्र या महालाच्या बाहेर जर ही गोष्ट गेली तर मोठा रक्तपात होईल. हे सारं टाळण्यासाठी म्हणूनच मी सांगा सांगा कोण आहे तो? तो एक राजबिंडा राजकुमार आहे आणि अजिंक्य योद्धाही. तो चक्रवर्ती सम्राट आहे आणि एका सुवर्णनगरीचा अधिपती. या भूतलावर कोणी झाला नसेल इतका तो जातिवंत कलाकार आहे आणि माझ्या हृदयाचा स्वामीही. मीरा एक एक पदर उलगडत होती तसं राजकुमारांच्या चर्येवर आगतिकता, संताप, निराशा असे मिश्र भाव उमटत होते. वा, इतका सुलक्षणी आणि सर्वगुण संपन्न राजा आणि अजून आम्हास ठाऊक नाही. त्याची भेट घ्यायला आवडेल मला. सांगा ते कुठे आहेत? मी आपणास त्यांच्याकडे घेऊन जाईन. राजकुमारांच्या प्रत्येक शब्दात कुतूहल होतं आणि तेवढीच निराशासुद्धा होती. आपण मला कसे घेऊन जाणार त्यांच्याकडे? तो सदैव माझ्यासोबत असतो. म्हणजे तो इथेही आहे? संतापाने राजकुमारांनी म्यानातून आपली तलवार काढली. ते कक्षात चोहीकडे पाहू लागले. त्याचे हे धाडस! आता इथेच काय तो त्याचा सोक्षमोक्ष होईल. इथं येऊन त्याने मृत्यूला आमंत्रण दिलंय. राणा तावा तावाने बोलू लागले. आत्ताच दिलेलं वचन आपण विसरलात राणासा. तो इथेच आहे, मात्र तो या भूमीवरच्या जीवन मृत्यू, पाप पुण्य या चक्राच्या पलीकडे उभा आहे. अगदी आपणासमोर, इथे या इथेच माझ्यासोबत. निरागसपणे मीरा म्हणाली. तिने मंचकावरील कान्ह्याच्या मूर्तीस अलगद उचललं. त्याच्याकडे प्रेमाने पाहू लागली. क्रोधित राजकुमारांनी त्या गोविंदाच्या मूर्तीकडे पाहिलं. आता मात्र त्यांना हसावं की रडावं हेच उमजेना. एवढा वेळ ही निरागस राजकुमारी काय सांगत होती ते आत्ता त्यांच्या लक्षात आलं. त्यांनी आपली तलवार म्यान केली. संतापाची जागा आता गगनभेदी हास्याने घेतली. म्हणजे इतका वेळ आपण या गोविंदाबद्दल बोलत होतात. मी तर इथे युद्धाला तयार झालो होतो. मोठमोठ्याने हसत मीरेजवळ जात त्यांनी गोविंदाला प्रणाम केला.
हा तुमच्या हृदयाचा स्वामी काय? तुमच्याशी बालपणी विवाह झालेला हाच आपला पती तुमचा कान्हा मान्य आहे आम्हास. आणि पुन्हा खळखळून हसू लागले. मीरा मात्र शांतच होती. लटक्या रागाने ती म्हणाली, हो, मात्र राजवंशी आपले वचन विसरत नाहीत अशी खात्री आहे आमची. हा गोविंद आता आमच्या सोबतच राहील कायमचा. याच्याशिवाय मी अन्य कुणाचाही विचार करू शकत नाही. एवढी कृपा आपण माझ्यावर कराल? मीरा निरागसपणे वर पाहत विचारू लागली. तेवढ्यात तिच्या मुखावरचा घुंगट हळूच खाली सरकला आणि तिची आणि राजकुमाराची दृष्टादृष्ट झाली. राजकुमार तिचा आरसपानी मुखचंद्र पाहतच राहिले. तिचे काळे भोर तेजस्वी नेत्र आर्जव करीत होते. क्षणभर या रूपास काय उपमा द्यावी हे त्यांना सुचलंच नाही. स्वर्गातली अप्सरा का एक निरागस बालक का तो समोरचा गोविंदच? कसं आहे हिचं मुखकमल? काहीही सुचत नव्हतं. क्षणभर त्यांच्या मनात आलं की तिचं ते सात्विक निरागस मुखमंडल हातात धरून तिला सांगावं की मान्य आहे आम्हास या तुझ्या गोविंदाची सोबत, मान्य आहे. मात्र ते तसेच मूकपणे पाहत राहिले. त्या रूपात एक विलक्षण चुंबकीय शक्ती होती, प्रेम आणि भक्ती होती. प्रेम, भक्ती, त्याग या सगळ्याच एकवटलेल्या भावभावनांचं ते मधुर रूप होतं. अगदी तिच्या या गोविंदाच्या मूर्तीसारखं. ते विसरून गेले की ती आपली पत्नी आहे, नुकताच आपला विवाह झाला आहे आणि आपल्या विवाहाची ही पहिलीच रात्र आहे. या क्षणी तिला काय हवंय एवढाच विचार त्यांना करावासा वाटत होता. त्यांनी राजकुमारीकडे पाहत आपली मूक संमती दिली. तसे मीरेचे डोळे आनंदाने तेजाळले. गोविंदाला समोर ठेवून ती टाळ्या वाजवीत सुरेल गीत गाऊ लागली. मेवाडच्या भूमीत त्यांनी नेहमी तलवार, आहुती, बलिदान अशी रक्तरंजित भाषाच ऐकली होती, अनुभवली होती. सततची युद्ध, आक्रमणं यांनी वेढलेल्या मेवाडच्या त्या मातीला त्या भाषेची गरज होती. त्यामुळेच शक्तीचे प्रेरणास्थान असलेल्या कालीमातेपुढेच त्यांचं मस्तक नमलेलं होतं. अशा देहास आज ही राजकन्या प्रेम आणि भक्तीचं गीत ऐकवीत होती. तिचे भारावून टाकणारे सूर ऐकून राजकुमारांना प्रश्न पडला होता की भूलोकीची ही गंधर्व कन्या आपल्या आयुष्यात आली आहे, हे काहीतरी संचित आणि विधिलिखितच असावं. तिची कांती जेवढी लावण्याने वेढलेली आहे तेवढंच तिच्या सभोवती पावित्र्याचं तेज आहे. मी तिचा विधिवत पती असूनही मला तिच्यासाठी मला ती तिला कामुक स्पर्शही करावासा वाटत नाही, असं का बरं? फुलं सुगंध देतात आणि आपल्या सौंदर्याने मोहितही करतात, तरीही ती पवित्रच असतात. कामिनीच्या केशसंभारात माळल्यानंतर ती सौंदर्य बरसतात. तीच फुलं भगवंताच्या चरणी मात्र भक्तिमय होऊन जातात. फुलं तीच असूनही जर संग बदलला तर भाव बदलून जातो. तसंच आज या पौर्णिमेच्या रात्री राजकुमारांच्या कक्षामध्ये झालं होतं. इथे सौंदर्याच्या चांदण्याऐवजी भक्तिमय सुगंध दरवळत होता. मीरा तल्लीन होऊन गात होती. राजकुमार त्या भजनात हरवून गेले. बसल्या जागीच त्यांचा डोळा लागला, मात्र कानावर सूर तसेच पडत होते. माझा तरतू गिरिधर गोपाल, दुसरे मनी न कुणी, तुझ्याच संगे रात्र जागवी, तुझ्याच संगे दिनी. मीरा गात होती. मध्येच कान्ह्याच्या भेटीसाठी आर्जव करीत होती. जवळच्या तबकातली सुगंधी फुलं त्याच्यावर उधळीत होती. मध्येच उठून नृत्य करीत होती. तिच्या पैंजणाच्या मधुर नादातच राजकुमार निद्रेच्या खोल खोल अधीन होत गेले. आता महालात उरले मीरा आणि तिचा कान्हा. तो देखील आज मूर्तीतूनच नेत्र खुलवीत मंद स्मित करीत होता. त्याचे आजचे स्मित मात्र वेगळेच होते, मीरेने कधीही न पाहिलेले. महालाच्या गवाक्षातून दूरवर पिठूर चांदणं फुललेलं होतं. शीतल वायुलहरी वातावरण उल्हासित करीत होत्या. मीरेच्या विवाहाची पहिलीच रात्र, मात्र तिकडे पती शयनमंचावर निश्चिंतपणे निद्रा घेत होते आणि इकडे मीरा गोविंद स्वरूपात लीन होती. तिचा स्वामी आज जणू तिच्या समोरच प्रकटला आहे या भावातच ती भजनामध्ये तल्लीन झाली होती. सारी सृष्टी तिच्या गीताने मोहून गेली होती. तिचे स्वर क्षितिजा पलीकडे जाऊन पोहोचत होते. तेवढ्यात दिव्य प्रकाश लहरी क्षितिजाला छेदून महालात प्रवेश करीत आल्या आणि त्या अद्भुत प्रकाश वलयांनी मीरा दिपून गेली. तिच्या मुखाभोवती त्या तेजाची आभा पसरली. जणू त्या तेजपुंजात ती ज्योतिमय होऊन गेली. अशा अवस्थेतही तिचा गोविंदाशी संवाद सुरूच होता. हे बन्सीधर गोपाळ, इथे या, मला आपल्या प्रेमाच्या प्रकाशात न्हावू द्या. या मीरेला आज गोविंदमय होऊ द्या. तिचे नेत्र आता कान्हासारखेच स्मित करीत होते. जणू तो श्यामल गोपाल तिथेच अवतरला होता, तिला आलिंगन देत होता. आपल्या आकाशरूपी निळ्या हृदयात तिला सामावून घेत होता. अनेक जन्मांचे दिव्य आज पुन्हा साकारत होते. जन्मांतरीची साधना सफल होत होती. मीरा हात वर उंचावून गोविंद गोपाळाचा धावा करीत होती. मंद हसत त्याला आपल्याकडे ओढून घेत होती. भक्तीच्या तेजोमय ज्योतीमधून प्रेमाच्या प्रकाशाची आभा पसरली होती. त्या प्रकाशवलयात तिची चर्या परमानंदाने सुखावून गेलेली दिसत होती. पहाटेच भारद्वाजाच्या गायनाने राजकुमार जागे झाले. त्यांनी आजूबाजूला पाहिलं तर मीरा पलंगावर नव्हती. दचकून ते जागे झाले. पाहतो तर मीरा शांतपणे गोविंदाच्या मंचकासमोरच मूर्तीच्या पायाशी पहुडली होती. तिचे सुकुमार आणि सुवर्ण कंकणांनी भरलेले हात गोविंदाच्या मूर्तीच्या चरणाशी होते. शृंगारलेला केशसंभार सुटून मोकळा झाला होता. त्या मुक्त कृष्णभृंगी केशवलयांनी तिचं शरीर वेढलं होतं. निळसर तलम उंत निळसर तलम उत्तरीय अंगभर पसरून विस्कटलं होतं. केसात माळलेले पुष्प चोहीकडे विखुरले होते. मिटलेल्या मत्स्य नेत्रातील काजळ ओघळलं होतं. मात्र तिची चर्या आनंदाने फुललेली दिसत होती. पहाटे मोहरून आलेल्या पारिजातासमान, वसंतात बहरलेल्या गुलमोहरासारखी. अशा अवस्थेतही ती किती सुंदर दिसत होती. राजकुमारांनी तिच्याकडे पाहत मधुर स्मित केलं. या स्वर्गीय लावण्यवतीचे आपण पती आहोत हे आपलं भाग्यच असं त्यांच्या मनात आलं. मात्र या क्षणी या निरागस राजकन्येचे आपण पालकही आहोत या विचाराने ते भानावर आले. तिला जागं करण्यासाठी हात तिच्याजवळ नेले. मात्र तसं न करता तिथूनच हळूच हाक मारली, मेवाडच्या राणीसाहेब. त्या हाकेने मीरेचे नेत्र किलकिले झाले. पुन्हा ग्लानीमध्ये तिने नेत्र मिटून घेतले. पण पुढच्याच क्षणी ती सावरून उठून बसली. आजूबाजूला पाहत विचारात पडली, मी इथे कशी आणि कधी आले आणि राजकुमार इथे कसे? रात्र कशी सरली? माझा विवाह, ललिता, उदाबाई, राजकुमारांचा कक्ष, तो चंद्र, तो चंद्रप्रकाश, कान्हा, गोविंद गोविंद, एक एक शब्दांनिशी अनेक दृश्य तिच्यासमोर चित्रवत दृग्गोचर झाली.
तिला उठलेली पाहताच राजकुमार म्हणाले, काही अवधीतच सूर्योदय होईल, सारा महाल जागा होईल. लवकरच तुमच्या सख्याही विचारपूस करायला इथे येतील. आम्ही आमची आन्हिकं उरकून पिताजी महाराजांचे दर्शन घेऊन पुन्हा इथे येऊ. त्यामुळे तुम्हीही तयार व्हा. आपण लवकरच आमच्या मेवाडला निघणार आहोत. थोडं थांबून तिच्याकडे स्मित करीत म्हणाले, तुमच्या या कान्हासोबत. त्यांच्या शेवटच्या वाक्याने मीरा आनंदली, लगबगीने उठली. उठून तिने राजकुमारांना नमस्कार केला. मग गोविंदाकडे पाहतात त्याचे मनोमन आभार मानले. स्नानादी आन्हिक उरकून ती पुन्हा महालात येताच तिच्या सख्यांनी तिला गराडा घातला. तिची चेष्टा मस्करी करू लागल्या. खोचकपणे हसून नाना प्रश्न विचारू लागल्या. कशी गेली आमच्या लाडोची विवाहाची पहिली रात्र? जवळच उभ्या असलेल्या ललिताच्या खांद्यावर प्रेमाने हात ठेवत मीरा हसत उत्तरली, विवाहाची पहिली रात्र गोविंदाच्या कृपेने त्याच्यासोबतच गेली. तिचं हे गूढ उत्तर तिच्या सखींना उमजलं नाही. त्या हसतच राहिल्या. ललितेने मात्र गोविंदाच्या मूर्तीला वंदन केलं. श्रोते हो, मीरेची आता बिदाई होणार आहे आणि ती चितोडसाठी प्रस्थान करणार आहे. मेवाडला तिच्या सासरी जाणार. त्यांची सारी तयारी चाललेली आहे. तोवर आपण थांबू आणि पुढच्या भागात पुन्हा भेटू. धन्यवाद.